नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण methipuri बनवत आहोत. तर एक जुडी मेथीतली मी निम्मी मेथी जुडी साफ करून धुवून ठेवली होती, ती थोडी थोडी कापून घेतली आहे. कोवळे देठ असल्यामुळे थोडी कापून घेतली आहे. त्यामध्ये चार चमचे गव्हाचं पीठ टाकलं आहे, एक चमचा बेसन पीठ आणि एक चमचा तांदळाचं पीठ टाकलं आहे. तांदळाच्या पिठामुळे छान खुसखुशीतपणा येतो, लवकर नरम पडत नाहीत. एक चमचा ओवा आपण हातावर चोळून टाकायचा आहे आणि यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे मसाले टाकायचे आहेत. मी मिरची, लसूण, आलं ठेचलेलं टाकलं आहे एक चमचा, तीन चार हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण, जिरेपूड, धनेपूड एक एक चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, हिंग आणि पांढरे तीळ दोन चमचे टाकून घेतले आहेत. चवीपुरतं मीठ टाकून आपण सगळं साहित्य हे छान आधी मिक्स करून घ्यायचं आहे. मेथी सध्या बाजारात खूप छान येते, फ्रेश असते आणि या दिवसातली मेथी चवीला सुद्धा खूप छान असते. भरपूर कोथिंबीरसुद्धा मी टाकली आहे. मला अशा तिखट मिठाच्या पदार्थात कोथिंबीर असलेली आवडते, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. आणि दोन चमचे तेल गरम करून घेतलं, ते मी या पिठामध्ये टाकलं आहे. सुरुवातीला चमच्याने आपण सगळं ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर सगळ्या पिठाला ते छान चोळून घ्यायचं आहे, त्याची मूठ बनेल असं आपण मोहन घालून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकत आपण याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. सुरुवातीला थोडा घट्टच मळायचा, कारण मेथी नंतर पाणी सोडते तर पीठ थोडं सैलसर होतं. एक चमचा तेल टाकून हे पीठ मी एका भांड्यात झाकून ठेवलं आहे. आपल्याला खूप वेळ नाही ठेवायचं, लगेच आपण करायला घ्यायचे आहेत. गॅसवर मी कढई ठेवून तेल तापायला ठेवलं आहे. आपण लगेच याच्या पुऱ्या बनवायला घेऊ. तुम्ही एक मोठी चपाती लाटून वाटीने पुऱ्या पाडू शकता किंवा अशा छोटे छोटे गोळे करून याच्या आपण एक एक सिंगल सिंगल पुरीसुद्धा लाटून घेऊ शकतो. संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी, नाश्त्यासाठी सुद्धा ह्या पुऱ्या आपण खाऊ शकतो. चार पाच दिवस छान राहतात. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे त्या खुसखुशीत होतात, त्यामुळे तळून घेताना आपण त्या छान खुसखुशीत अशा तळून घ्यायच्या आहेत. खूप जाड किंवा खूप पातळ नाही ठेवायच्या. पातळ ठेवल्या तर मेथी जळते, करपते तळताना, म्हणून थोड्या मीडियमच आपण ह्या लाटून घ्यायच्या आहेत. तेल सुरुवातीला कडकडीत गरम करायचं. एकदा तापलं आणि पुऱ्या टाकल्या की आपण थोडा मीडियम करून घ्यायचा गॅस आणि पुऱ्या तळून घ्यायच्या. सुरुवातीला पुरी टाकल्यानंतर ती तेलात फुगून वर येईपर्यंत हात न लावता फुगून वर आली की कडेने तेल पसरून आपण तळून घ्यायचे आहे. या सीझनमध्ये मेथी छान येते, तर आपण मेथी ठेपले, मेथी पराठे किंवा अशा पुऱ्या बनवतो ज्या नाश्त्याला वगैरे खाता येतात आपल्याला.
अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेतल्या आहेत. तुम्ही methipuri कशी बनवता, त्यामध्ये कोणती पिठं वापरता की याच पद्धतीने करता? अशा पद्धतीने तर पुऱ्या छान होतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करा. या पुऱ्या तुम्ही दहीसोबत खाऊ शकता, अशा चहासोबतसुद्धा खाऊ शकता, लोणच्यासोबतसुद्धा छान लागतात. करून पहा. रेसिपी आवडल्यानंतर शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.